विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली इयत्ता तिसरी चौथी MTS BTS मंथन श्रेया किंवा जे पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, पाचवी नवोदयची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीची ही तासिका आहे. बुद्धिमत्ता या विषयाची तासिका आहे. त्यामध्ये आकलन सूचनापालन हा घटक आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी Navodaya, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना नमस्कार. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे आणि मॅथ मराठी Navodayawalla या तिन्ही आपले जे यूट्यूब चॅनल आहे तिन्ही चॅनलवरती तुमचं स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका आहे आकलन सूचना पालन या घटकावरील आहे. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. पहिला प्रश्न आहे, इथं अक्षरमाला दिलेली आहे वरच्या बाजूला ग स ग प स र ट स म घ ग र स प र स त. दिलेल्या वर्णमालेत स हे वर्ण किती वेळेस आलेलं आहे. वर्णमाला काय आहे पहा, ग प स र ट स म घ ग र स प र स त. या वर्णमालेत स हे अक्षर वर्ण किती वेळेस आलेले आहे. स हे वर्ण किती वेळेस आलेलं आहे? हे इथं एकदा आलेलं आहे, त्याच्यानंतर हे इथं एकदा आलेलं आहे दोन वेळेस, त्याच्यानंतर स हे इथं एक वेळेस आलेलं आहे तीन, आणि त्याच्यानंतर स हे इथं एक वेळेस आलेलं आहे. किती वेळेस आलेला आहे? चार वेळेस आलेला आहे. किती वेळेस आलेला आहे? चार वेळेस आलेला आहे. हे सॉरी चार वेळेस आलेला आहे. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. काय असेल? चार वेळेस आलेला आहे. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. हे स्वतंत्र वर्णमाला आहे, म्हणजे एक या आपले प्रश्न हे ह्याच्या खालचे आता जेवढे काही प्रश्न आहेत तेवढे सोडवण्यासाठी हे वर्णमाला दिलेली आहे. तर ही वर्णमाला आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर पहा, याच वर्णमालेनुसार हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. तर ती वर्णमाला आपण परत इथं लिहू. दिलेल्या वर्णमालेत प्रश्न पाहू अगोदर. दिलेल्या वर्णमालेत र नंतर स असे किती वेळा आलेलं आहे? हे र नंतर स म्हणजे र स किती वेळेस आलेला आहे या वर्णमालेत? वर्णमाला काय आहे पहा, ग प स र ट स म घ ग र स प र स त. आता या वर्णमालेमध्ये र नंतर स किती वेळेस आले म्हणजे अगोदर र बघा, र कुठं इथं आहे, त्याच्यानंतर लगेच आपल्याला काय पाहिजे, स आहे का रच्या पुढं? नाही, म्हणजे या रचा काही उपयोग नाही. त्याच्यानंतर र, हे र स पहा, इथं र नंतर स आलेला आहे हे एक वेळा, आणि इथं एक र नंतर स आलेला आहे हे दोन वेळा, म्हणजे असं किती वेळा झालेला आहे तर दोन वेळा झालेला आहे. किती वेळा झालेला आहे? दोन वेळा. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. काय? दोन वेळा झालेला आहे, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, दिलेल्या वर्णमालेत म हे अक्षर किती वेळा आलेले आहे? पहा, मग आता प्रश्न काय म्हणतोय, दिलेल्या वर्णमालेत म हे अक्षर किती वेळा आलेले आहे? आता वर्णमाला काय आहे? ग प स र, ग प स र ट स म घ ग र स प र स त ही वर्णमाला आहे, बरोबर आहे. मग या वर्णमालेत म हे अक्षर किती वेळा आलेलं आहे? म कुठं कुठं आलेलं आहे पहा, म हे का इथं एक वेळेस आलेला आहे, त्याच्यानंतर म आहे का नाही, मग म हे अक्षर एक वेळेस आलेलं आहे, एक वेळा आलेले आहे. म हे अक्षर किती वेळा आलेलं आहे? एक वेळा आलेलं आहे. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे जे व्हिडिओ आहेत किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन ते सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 4.
दिलेल्या वर्णमालेत ग हे वर्ण किती वेळा आलेलं आहे? तर वर्णमाला पहा, ग प स र ट स म घ ग र स प र स त. आता या वर्णमालेत ग हे अक्षर किती वेळा आलेले आहे? ग हे अक्षर किती वेळा आलेले आहे? ग कुठं कुठं आहे? हे एक, त्याच्यानंतर ग कुठं आहे? इथे एक आहे, दोन, त्याच्यानंतर ग आहे का? त्याच्यानंतर ग नाही. ग हे वर्ण दोन वेळा आलेले आहे. ग किती वेळा आलेले आहे? दोन वेळा आलेले आहे. ग किती वेळेस आलेलं आहे? दोन वेळेस. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? दोन वेळेस, पर्याय क्रमांक 2 आलं. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. काय आहे प्रश्न क्रमांक 5? दिलेल्या वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? पहा, वर्ण किती आहेत? हे ग प स र ट स म घ ग र स प र स त. किती वर्ण आहेत? हे 1 2 3 4 5, हे 5, हे 1 2 3 4 5, हे 5 आणि 5 10, 1 2 3 4 5. किती वर्ण आहेत? 15 वर्ण आहेत. ह्या दिलेल्या वर्णमालेमध्ये एकूण 15 वर्ण आहेत. किती वर्ण आहेत? 15 वर्ण आहेत. आहे का पर्याय? आहे. पर्याय क्रमांक 3 आहे. 15 हा एकूण वर्ण किती आहेत? 15. पर्याय क्रमांक 3, एकूण वर्ण बरोबर 15. पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. एकूण वर्ण 15, पर्याय क्रमांक 3. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा.
आलं का लक्षात? चला विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपे सोपे प्रश्न आहेत. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 6 काय आहे? दिलेल्या वर्णमालेत प नंतर स आहे, परंतु प पूर्वी ज नाही, असे किती वेळा आलेले आहे? त्यासाठी आपल्याला अगोदर वर्णमाला ही करावी लागेल. वर्णमाला काय आहे? ग प स र, ग प स र, ट स म घ ग, र स प र स त, ही वर्णमाला आहे. मग दिलेल्या वर्णमालेत प नंतर स आहे, पच्या नंतर स पाहिजे, परंतु प पूर्वी ज नाही. हे ज प स असं नको आहे. प स त्याच्या पच्या पाठीमागं काही अक्षर, पण ज नको आहे. असे किती वेळा झालेले आहे? आता अगोदर काय करू, पच्या प पाहू आपण. प इथं आहे, प नंतर स आहे, पच्या पूर्वी ज आहे का? नाही. मग असं किती वेळा? हे एक वेळा. त्याच्यानंतर प, प कुठं आहे? प इथं आहे. पच्या नंतर स, पच्या नंतर स आहे का? नाही. र आहे, पाठीमागं आहे, नाही. मग असं किती वेळा झालेलं आहे? तर हे एक वेळा झालेलं आहे. किती वेळा झालेलं आहे? एक वेळा झालेला आहे. असं किती वेळा झालेलं आहे? एक वेळा झालेलं आहे. पर्यायात आहे, आहे पर्याय क्रमांक 2 एक वेळा. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. सोपे सोपे प्रश्न आहेत एकदम. तिसरी चौथी बुद्धिमत्तेला हे माग परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आहेत, त्याच्यातले बरेचसे. चला, MTS BTSच्या परीक्षेत आलेले प्रश्न आहेत हे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7 का आहे? प्रश्न क्रमांक 7, दिलेल्या वर्णमालेत ह अक्षर किती वेळा आलेले आहे? वर्णमाला काय आहे? ग प स र ट स म घ ग र स प र स त. दिलेल्या वर्णमालेत ह हे अक्षर किती वेळा आलेले आहे? ह अक्षर किती वेळा आलेलं आहे पहा. ह आहे का इथं? ग प स र ट स म घ ग र स प र स त. ह हे अक्षरच नाही या वर्णमालेत.
वर्णमालेत ह अक्षर आहे का? नाही. मग एक वेळेस आले का? नाही. तर ते 0 वेळेस आले. 4 वेळेस आले का? नाही. 2 वेळेस आले का? नाही. अक्षरच नाही म्हणजे किती वेळेस आलं ते? 0 वेळेस आलं. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. आलं काय अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही, सोपा आहे एकदम. चला त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 8. का आहे प्रश्न क्रमांक 8? दिलेल्या वर्णमालेतील 4 वर्णांचा एक गट तयार केल्यास किती गट तयार होतील? आता 4 4चा एक गट तयार करायचे म्हण. हे ग प स र हे एक गट झाला. त्याच्यानंतर ट स म घ दुसरा गट तयार झाला. हे 1, हे 2, त्याच्यानंतर ग र स प हे तिसरा गट तयार झाला आणि त्याच्यानंतरचा गट आहे र स त, हे 3चाच आहे. आपल्याला काय म्हणतंय? दिलेल्या वर्णमालेत 4 वर्णाचा एक गट. किती वर्णाचा? 4. हो का, हे एक झाला, हे दुसरा झाला, तिसरा. एकूण वर्ण आहेत दादा 15. एकूण वर्ण किती आहेत? एकूण वर्ण आहेत 15. मग हे 4चा 1, हे 4चा 2 आणि हे 4 म्हणजे 4 त्रिकम 12, हे 3 शिल्लक राहिले. म्हणजे एकूण गट किती तयार झाले? तर एकूण गट बरोबर 3. किती गट तयार होतात? 3. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. काय असेल? 3. पर्याय क्रमांक 3. एकूण गट 3 तयार होतात. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलं आहे त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलेलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, दिलेल्या वर्णमालेत ट पूर्वी र असे किती वेळा आलेलं आहे? टच्या पूर्वी र असं किती वेळा आलेलं आहे? मग वर्णमाला काय आहे? ग प स र ट स म घ ग र स प र स त.
तर टच्या पूर्वी र असे किती वेळा आलेला आहे? टच्या पूर्वी ट कुठं आहे अगोदर पहा, हे ट, हे ट इथं आहे, त्याच्या अगोदर र आलेला आहे, इथं एक वेळेस आलेला आहे. त्याच्यानंतर आता ट शोधा, ट कुठं आहे? ट नाहीच, एकच वेळेस आहे. ग प स र ट स म घ ग र स प र स त, एकच वेळा आलेला आहे. म्हणजे ट एक वेळा आल्यामुळं टच्या पूर्वी र असं किती वेळा आलेला आहे? एक वेळा आलेला आहे. पर्यायात आहे का? आहे. पर्याय क्रमांक 2 एक वेळा, पर्याय क्रमांक 2 एक वेळा आलेले आहे. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा आणि आजच्या तासिकेतला हा शेवटचा प्रश्न आहे. का आहे शेवटचा प्रश्न? दिलेल्या वर्णमालेत ग प हा शब्द किती वेळा तयार होतो? ग प हा शब्द किती वेळा तयार होतो? पहा, हे ग प र हे सॉरी स र ट स म घ ग र स प र स त. आता किती वेळा तयार होतो कोणता शब्द? ग प हा शब्द किती वेळा तयार होतो? तर इथं एक वेळेस झालाय ग प, त्याच्यानंतर ग आलाय का? इथं आलाय, पण प आलाय का पुढे? नाही, मग हे होणार नाही. एकच वेळा ग प हा शब्द एक वेळा तयार होतो. किती वेळा तयार होतो? एक वेळा तयार होतो. किती वेळा तयार होतो? एक वेळा. पर्यायात आहे का? आहे. पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, यश परगे मॅथ मराठी या चॅनलवरती तुम्हाला इयत्ता 5वी Navodaya, 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूल, 3री 4थी MTS BTS, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या दररोजच्या लाईव्ह तासिका त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यासायला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत हे उपक्रम चालू आहे. त्या अंतर्गत आम्ही Navodayawalla हे एक आपलं मोबाईल ॲप काढलेलं आहे. त्या ॲपमध्ये तुम्हाला नवोदय घटकनिहाय प्रश्नसंच आहेत, प्रश्नसंच आहे, त्या ठिकाणी सराव संच आहेत. तसेच नवोदय मागील 15 वर्षाच्या बोर्ड परीक्षा, बोर्ड नवोदयच्या बोर्ड परीक्षेला आलेले सराव पेपर आहेत, ते सर्व त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच विविध कोर्स आहेत. तर त्या ॲप डाउनलोड करण्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी Navodayawalla या ॲपची लिंक देत आहे. त्या लिंकला टच करून ते ॲप डाउनलोड करा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.